रामकृष्ण हरी माऊली. चला, आज कार्तिकी एकादशीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर हे बघा किती सुंदर कारंजे शेतामध्ये चाललेले आहेत. कधी जर कशा कोणत्याही गोष्टीचा डोक्याला मनस्ताप झाला ना, या अशा निसर्गाच्या सानिध्यात येऊन थोडा वेळ बसायचं, खूप फ्रेश वाटतं, खूप फ्रेश एकदम. मन कसं एकदम प्रसन्न होतं आणि खूप छान वाटतं बघा. कधीतरी प्रयत्न करा अशा निसर्गात येण्याचा.
आजी काकीन तू का रडतेत ग?
अगं कांदे चिरतोय आम्ही गोटाला कांद, म्हणजे याचं लावलं ना हे की याच्यापासून गोंड येतात, मग त्याचं बी तयार होतं. आणि हे हे वरचं शेंड कापल्यात ना ते मसाल्याला होईन आपल्याला, मसाल्यामध्ये घालायचं, वायाला काय जाऊन द्यायचं. हे लावायचं बियाला आणि ते मसाल्याला.
हम्म.
आता आज कांदा लावायचे ना गोटात, गोट म्हणतात त्याला, गोट.
बर.
त्यामुळे कडू आली है ना.
हम्म.
तेव्हा काही असे गोटाचे कांदे लावायचे, मग याला बोन गोंड येतात त्या वांडली, ते खोडल्यानंतर त्याचं बी काढायचं, कांद्याचं बी. भाज्या टाकल्यात आणि पाणी देण्याचं काम चालू आहे. आता पाणी कसं वाजतंय बघा बरं का, लय छान वाटत. अशी जमीन तापलेली ना, असा आवाज येतोय मस्त, आणि वास तर एकदम जा भारी सुटलाय. काल लसूण लावून ठेवला होता आणि आज त्याला पाणी दिलंय, म्हणजे एक दिवस जरा रान तापलं चांगलं अजून. आता मग पटकन मोड येतील त्याला. बाऱ्याला तसं पोतं लावलं म्हणजे माती वगळत नाही, नाहीतर ती माती वगळून वगळून ना पूर्ण बारं फुटून जातं. मग असे म पोतं लावायचं त्याला.
कसलं भारी वाटतंय बघा, किती सुंदर वातावरण आहे. असे छान कारंजे उडतात आणि हे उन्हाळ्याचं पाहिजे ना असं, आणि असतं बरं का, अगदी लय ऊन लागलं की त्याच्या खाली बसायला <laughs> मस्त गार गार वाटेल ना. किती छान वातावरण आहे बघा. अगं पाण्यात नको बसू त्याला. हा तुला पाणी पाहिजे खेळायला नुसतं. शिव हा नको जानू, नको ग, नको नको जानू.
ए, आता कपडे बदलले.
हा अगं चड्डी ओली होती. <laughs> लय पाणी म्हणलं की नुसता चेकळतोच बघ, खाली कसा बसतोय तो. शिव नको बाळा, हे बघ. हा म्हणून ताई कशी बसली बघ. अरे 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 <laughs> हे असं आहे मग.
लगेच सुटतंय.
हम्म पाणी पाहिजे ना त्याला सारखं. कुंड्यांनी म्हणल्यावर दोन दिवसाला पाणी लागतं.
आज घातलंच नव्हतं ना सकाळी.
आले आले आले
तो खांबा आली, तो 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 खांबा आली तो.
हंबा आली बघ आपली. रानात बांधली होती, तिला पाणी पाजायला घरी आणली. आणि हे बघा, हे बघा, हे पिल्लू बघा आमचं. ते तर पहिलं गेलं पाहिजे ना. हे बघा, याला वाटतं जस काय मी आता जाऊ का काय बांधायला तिला. कसे थांबलेत सगळे एकजुटीने, ह्याला म्हणतात एकीचं बळ. अरे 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 आमचं झाड खाल्लं. किती छोटी मुलगी आहे बघा. काय करते ग आज उपवासाचं आपल्याला? भाकरी येत कसले?
वरायच्या भाकरी, बटाट्याची भाजी, वरईचा भात केलाय, शेंगदाण्याची चटणी करायची.
हा अरे वा, म्हणजे उपवास आहे असं वाटणारच नाही आपल्याला. आज सगळं खायला भेटणार भाकरीपासून. आणि हे पीठ कधी आणलं?
नवरात्रीतलं तुम्हाला.
होय, एवढं उरलं होतं का?
हा.
बरं बरं चालेल. आज सगळ्यांनी भाकरी खायच्या आणि वरायचा भात. चला चला, आमचा व्हिडिओ आवडल्यास सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.